राष्ट्रसेवा समूहाच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आल्याची माहिती राष्ट्रसेवा समूह पुणेचे संस्थापक अध्यक्ष राहुल पोकळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. तेरा ते एकोणीस फेब्रुवारी या कालावधीत पवळी चौक, मंदिर पटांगण, Dhaayari येथे या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं राहुल पोकळे यांनी सांगितलं.
कोणालाच माहीत नसते. आज तिथी कोणती कोणी सांगू शकत नाही, पण तारीख सर्व लोकांना समजायला सांगायला सोपी पडते. जगभराचं महाराज पोहोचवायचे असतील तर साधं सोपं आम्हाला तारखेवरच जयंती करावी लागेल. तारीख तिथीचा वाद हा राजकीय लोकांनी आवर्जून तसा ठेवलेला आहे, तो आपण सर्व शिवभक्तांनी आम्ही आवाहन केलं, त्याकरता आम्ही पथनाट्य गावागावात केलेली आहेत.
या सोहळ्यानिमित्त तेरा फेब्रुवारीला ग्रामस्वच्छता अभियान आणि सुशोभीकरणाची मोहीम हाती घेतली जाणार आहे. सोहळ्यानिमित्त सलग सहा दिवस कीर्तन, व्याख्यानमाला, मिरवणूक इत्यादी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्रदीप दादा साळुंखे, ॲडव्होकेट असीम सरोदे, पोलीस निरीक्षक शिवाजी देवकर, प्राध्यापक जी एस भोसले आदी मान्यवर सोहळ्यात उपस्थित राहून मार्गदर्शन करणार असल्याचं पोकळे यांनी यावेळी सांगितलं.